Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, यंदा mauni amavasya ही 29 जानेवारीला असणार आहे आणि या अमावस्येला अत्यंत शुभ योग जुळून आलेला आहे. महाकुंभमेळा आणि mauni amavasya असा संगम जुळून आल्याने शाही स्नान होणार आहे. पौष amavasya म्हणजेच mauni amavasya. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला ही amavasya साजरी केली जात असते. यंदा ही amavasya बुधवारी 29 जानेवारीला असणार आहे. तर या दिवशी बऱ्याचशा गोष्टी आपण करत असतो. अमावस्येचा जो दिवस आहे तर या दिवशी नकारात्मक शक्तीचा संचार जो आहे तर तो जास्त प्रमाणात असतो. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढू शकते आणि त्याचा आपल्या मनावरती, आपल्या शरीरावरती परिणाम होत असतो. म्हणूनच आपल्याला नकारात्मकतेचे रूपांतर सकारात्मकतेमध्ये करण्यासाठी काही गोष्टी, काही विशेष सेवा, उपाय देखील करायचे आहेत. तर त्या आपल्याकडे आपल्या घरामध्ये करायच्या आहेत. आता अमावस्येला पितरांचे सुद्धा स्मरण केले जाते. या दिवशी पुण्य मिळवण्यासाठी बरेचसे उपाय सुद्धा केले जातात. त्याचप्रमाणे अमावस्येचा दिवस जो आहे तर तो स्नान आणि दानासाठी अतिशय अत्यंत खास मानला. अमावस्येला चंद्र दिसत नाही, त्यामुळे आपल्या मनावरचा नकारात्मक प्रभाव वाढलेला असतो. त्याचप्रमाणे वातावरणामध्ये सुद्धा नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या नकारात्मक ऊर्जा किंवा नकारात्मक ऊर्जा आहेत तर त्याचा संचार हा वाढलेला असतो आणि म्हणूनच आपल्याला सकारात्मकता वाढविण्यासाठी घरामध्ये काही विशेष गोष्टी ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. घरातील महिलांनी, स्त्रियांनी अवश्य काही कामे या दिवशी करायची आहे, ज्यामुळे सकारात्मकता आपल्या घरामध्ये टिकून राहील आणि नकारात्मकतेचा नाश होईल. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत हेच मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. स्त्री ही घरामध्ये सतत कार्यरत असते. घरातील कामे, किचन, त्यामध्ये ती खूप भरपूर प्रमाणात सक्रिय असते. यामुळे तिने जर काही गोष्टी आपल्या घरामध्ये केल्या तर ह्या अतिशय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. माता लक्ष्मीचा घरामध्ये अखंड स्वरूपात वास असावा, आपल्या मुलांची प्रगती व्हावी, त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे, पतीला यश मिळावं, पतीची प्राप्ती व्हावी, तर यासाठी आपल्याला काही गोष्टी आवर्जून या मौनी अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायच्या आहे. तर आता कोणत्या गोष्टी आपल्याला या दिवशी करायच्या आहे किंवा कोणत्या गोष्टी करायच्या नाही त्याबद्दलची सविस्तर माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. स्नान वगैरे आपलं आटपून घ्यायचं आहे. आणि यानंतर सर्वप्रथम आपल्याला एक खास गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे, आपला उंबरठा आहे, तर त्यावरती आपल्याला हळद टाकून गोमित्र टाकून शिंपडायचं आहे. इतर सर्व गोष्टी करण्या अगोदर आपल्याला ही गोष्ट करायची आहे. यामुळे आपले पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होतात. त्याचबरोबर आपल्या घराचा जो मुख्य मेन उंबरठा आहे तर त्या उंबऱ्याला आपल्या पूर्वजांचं स्थान असतं, म्हणून आपल्याला हे पाणी जे आहे तर ते उंबऱ्यावरती शिंपडायचं आहे. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याचा जो उंबरठा आहे त्या उंबरठ्यावरती आपल्याला आपण जे पाणी शिंपडतो आपल्या मुख्य मेन दरवाजाच्या उंबऱ्यावरती, तर आपले पितृ तिथे वास करत असतात. तर आपले पितर जे आहे तर ते तृप्त होतात, आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपला जो पितृदोषाचा त्रास आहे तर तो राहत नाही. पितृदोषाचा त्रास जर असेल तर तो आपल्या घराची, मुलाची, पतीची कधीही प्रगती होऊ देत नाही, होत नाही. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. अमावस्या तिथी जी आहे तर ती पितरांना समर्पित असते. त्यामुळे या दिवशी जर आपल्याला पितरांना प्रसन्न करण्यासाठी जर आपण असे काही छोटे मोठे उपाय केले किंवा उपाय करत असतो तर त्याचं फळ आपल्याला हे 100% कितीतरी पटीने प्राप्त होतं. यानंतर आपल्याला उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर आपल्या घराचा जो उंबरठा आहे त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद आणि गोमित्र, थोडासा भीमसेनी कापूर त्यामध्ये टाकायचा आहे, गुलाबजल टाकायचं आहे आणि हे सर्व आपल्याला एकत्र करायचं आहे. आणि जर आता ह्या सर्व वस्तू तुमच्याकडे जर नसेल, गोमित्र नसेल किंवा गुलाबजल नसेल तर नुसतं हळदीचं लेपन तुम्ही करू शकता, परंतु शक्यतो प्रयत्न करा हळद आणि गोमित्र तरी आवर्जून असावंच यामध्ये. याने आपल्याला ह्या सर्व वस्तू आपल्याला एकत्र मिक्स करायच्या आहे आणि याने आपल्या उंबरठ्याला छानपैकी हळदीचं लेपन करायचं आहे. हळद जी आहे तर ती नकारात्मकता नष्ट करते. त्याचप्रमाणे गोमित्र जे आहे तर ते त्यामध्ये गंगेचं वास्तव्य आहे आणि हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला सुद्धा आकर्षित करत असते, आपल्या घराकडे प्रसन्न करून खेचत असते. तसेच आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर त्यावरती ओल्या कुंकवाने आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि साईडला दोन दोन लाईन वाढायचे आहे, स्वस्तिकमध्ये डॉट द्यायचे आहे. त्याचबरोबर खाली ओम काढायचा आहे आणि खाली एक आपल्या कुलदेवीचं स्वरूप म्हणून आपल्याला एक टीका द्यायचा आहे कुंकवाचाच. बरोबर एका खाली एक आपल्याला असे हे चिन्ह काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजाची आणि उंबरठ्याचं आपल्याला पूजन करायचं आहे. धूप दीप अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. तसेच प्रत्येक स्त्रीचे आवडते ठिकाण म्हणजे स्वयंपाकघर, तर अमावस्येच्या दिवशी किचनची डीप क्लिनिंग सुद्धा आपण करू शकतो, म्हणजेच किचनची आपल्या साफसफाई करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील जाळे जळमटं जी आहेत तर ती देखील आपल्याला अमावस्येच्या दिवशी आवर्जून काढायची असते. घरातील दरिद्री, गरिबी, अलक्ष्मी ज्या आहेत तर त्या निघून जात असतात आणि आपलं जे किचन आहे त्या ठिकाणी आपण गॅस शेगडी ठेवतो, तर त्याचबरोबर समोर भिंतीवरती सुद्धा आपल्याला ओल्या कुंकवाचं किंवा ओल्या हळदीचं एक स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते देखील काढायचं आहे. स्वस्तिक चिन्हाची आपल्याला पूजा जी आहे तर ती सुद्धा करायची आहे. घरातील जी काही धूळ आहे तर ती आपल्याला झटकून टाकायची आहे. म्हणजे आपल्या घरातील सर्व इडापिडा जी आहे, नकारात्मकता आहे तर ती बाहेर घालवायची आहे. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरामध्ये जर अन्नपूर्णा माता ची मूर्ती असेल तर तिची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेला या दिवशी आवर्जून अक्षता अर्चन करायचं आहे, जे आहे तर ते करायचं आहे. म्हणजे तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर घरातील फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं खडे मीठ, लिंबूचा रस आपल्याला टाकायचा आहे आणि या पाण्याने आपली फरशी लादी पुसून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी घरातील देवी देवता जे असतात आपले तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी स्वच्छ करू शकता, देवघर स्वच्छ करू शकता. त्याचप्रमाणे आपल्या घरातील जे दिवे आहेत त्या देवांची भांडी, आपले दिवे सर्व या दिवशी ते स्वच्छ करायचे आहे. आपण अमावस्या तिथीला स्वच्छ करू शकता. आपण स्वच्छ केल्यानंतर देवांना आपल्याला दुधाने आंघोळ घालायचे आहे आणि त्यांना शांत करायचं असतं. त्याचप्रमाणे घराचे जे चार कोपरे असतात तर त्या चार कोपऱ्यामध्ये दोन दोन कापराच्या वड्या आपल्याला आवर्जून ठेवायच्या आहे. तिन्ही सांजेला आपल्याला घरामध्ये कापूर जो असतो तर तो देखील जाळायचा आहे. कापुरासोबत आपण दोन लवंगा ह्या आवर्जून जाळायच्या आहे. त्यामध्ये तुमच्याकडे जर तमालपत्र असेल, देशी गाईचं शेणकूट असेल तर ते सुद्धा तुम्ही या सर्व वस्तू एकसाथ जाळू शकता. आपल्याला त्या वस्तू आवर्जून तुम्हाला जाळायच्या आहे. या दिवशी इतरांकडून आपल्याला काहीही घेऊन खायचं नाही, म्हणजे आपल्याला परान्न अमावस्येच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या दिवशी कधीच खायचं नाही. त्या परान्नाचे आपल्याला दोष लागत असतात. बाहेर खाणे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घराची नजर सुद्धा काढायची असते. तुम्ही ही नजर जी आहे तर ती मीठ मोहरीने काढू शकता किंवा वाळलेल्या लाल मिरच्या आहेत तर त्या 5 वाळलेल्या लाल मिरच्या घ्यायच्या आहे, 3 खडे मिठाचे खडे घ्यायचे आहे आणि त्याने आपल्या घराची नजर जी आहे तर ती काढायची आहे आणि हे साहित्य आपल्याला अग्नीमध्ये टाकायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावं. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. आपल्याला पितृदोषांचा आणि शनिदोषांचा जो त्रास आहे तर तो होत नाही. तुळशी मातेला सुद्धा या दिवशी दिवा धूप लावून 11 प्रदक्षिणा घालाव्या आणि या प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. या दिवशी आपल्याला यथाशक्ती दान धर्म जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. पितरासाठी सुद्धा तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी जे पाण्याचं भांडं आहे तर त्याच्याजवळ एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे, ज्यामुळे आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होतील. तसेच या दिवशी आपल्या देवघरामध्ये तुपाचा दिवा जर आपण लावला आणि त्यामध्ये थोडंसं केशर किंवा हळद टाकली तर माता लक्ष्मी प्रसन्न होते. तुपाचा दिवा लावायचा आणि त्या तुपामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. आपल्या घरातील दरिद्री जी आहे तर ती निघून जावी म्हणून अगोदर सांगितल्याप्रमाणे संध्याकाळच्या वेळेला घरामध्ये कापूर जो आहे तर तो आवर्जून आपल्याला जाळायचा आहे. घरामध्ये लक्ष्मी यावी म्हणून या दिवशी शंखामध्ये पिवळे तांदूळ भरायचे आहेत आणि माता लक्ष्मीचा जो मंत्र येतो तो तुम्हाला पठण करायचा आहे. 108 वेळा 108 वेळा म्हणायचा आहे. या दिवशी मुंग्यांना रवा मिक्स करून आपल्याला साखर खाऊ घालायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. त्याचप्रमाणे माशांना गव्हाच्या पिठाच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करून आपल्याला एखाद्या तलावामध्ये, नदीमध्ये किंवा विहिरीमध्ये खाऊ घालायचं आहे. पक्ष्यांना धान्य खाऊ घालू शकता. गाईला घास आपल्याला द्यायचा आहे. आपल्या घरामध्ये जे बनवलेलं असेल तर त्याचा घास आपल्याला गाईला आवर्जून द्यायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनाची कमतरता राहत नाही, तर आपल्या संपत्तीमध्ये वाढ जी आहे तर ती अधिक वाढत जाते. तसेच या दिवशी महादेवाने जलाभिषेक करायचा आहे. बेलपत्र आणि शमीची जी पाने असतात तर ती देखील आपल्याला अर्पण करायची आहे. सोबतच कनेरीचं फूल, पिवळ्या कनेरीचं फूल अर्पण करायचं आहे. यामुळे जीवनातील अनेक समस्या नष्ट होत असतात. त्याचप्रमाणे शिवपिंडीवरती काळे तीळ अर्पण केल्याने आपले पितर जे आहेत तर ते शांत होत असतात, पितृदोष नष्ट होत असतो. घरा कामामध्ये जर सतत अडचणी येत असतील, कामे रखडलेली असतील तर देवांना दूध साखरेचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर त्याचबरोबर रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप या दिवशी करायचा आहे. या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचं जे वस्त्र आहे तर ते चुकून सुद्धा परिधान करायचं नाही. या दिवशी नखे कापायची नाही, केस कापायचे नाही, कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करायची नाही. त्याचप्रमाणे नवीन कपडे खरेदी करणं किंवा परिधान करणं या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. घरामध्ये सतत भांडण, कलह या गोष्टी करायच्या नाहीत. मोठी खरेदी विक्री करणे किंवा मोठे आर्थिक व्यवहार जे असतात आपले ते देखील करणं आपल्याला या दिवशी शक्यतो टाळायचे आहे. तर हे सुद्धा आपल्याला या अमावस्या तिथीला टाळायचे आहे. तर अशा सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जे सोपं वाटेल, जे योग्य वाटेल ते तुम्हाला नियम पाळायचे आहे. अशा गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहे. तर अशा आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.